रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे, राधे चल माझ्या गावाला जाऊ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. राधे चल राधे चल राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. गोकुळ माझं गाव, साऱ्या गावात माझं नाव. गोकुळ माझं गाव, साऱ्या गावात माझं नाव. साऱ्या गावात माझं नाव, साऱ्या गावात माझं नाव. आहे गोकुळ माझं गाव, साऱ्या गावात माझं नाव. राधे चल राधे चल राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वसुदेव माझा पिता आणि देवकी माझी माता. आहे देवकी माझी माता, आहे देवकी माझी माता. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. राधे चल राधे चल राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. एका जनार्दनी राधा का लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी राधा का लागली कृष्णाच्या नादा. का लागली कृष्णाच्या नादा, का लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी राधा का लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी राधा का लागली कृष्णाच्या नादा. राधे चल राधे चल राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. धन्यवाद.